छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीच्या हुंकारांनी किल्ले शिवनेरी आज दुमदुमून गेला होता. औचित्य होते शिवाजी महाराजांच्या नावाने भारत गौरव यात्रेअंतर्गत प्रथमच धावलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ट्रेनमधील सातशे पर्यटकांच्या शिवनेरी भेटीचे. I R C टीच्या पर्यटन आणि विपणन विभागाचे अतिरिक्त सरव्यवस्थापक डॉक्टर अच्युत सिंग यांच्या प्रमुख नेतृत्वात किल्ले शिवनेरीवर आगमन झाले. त्यावेळी शिवजन्मस्थळी शिवकार्याचा जागर करण्यात आला. जुन्नरच्या सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेने या गौरव यात्रेत शिवनेरी किल्ल्याचा समावेश करावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. या मागणीची फलश्रुती आजच्या प्रथम धावलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ट्रेनच्या माध्यमातून झाली आहे. पर्यटकांच्या अठरा बसेसद्वारे ही यात्रा पुण्यातून शिवनेरी भेटीसाठी आल्यानंतर सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेच्या वतीने अध्यक्ष राहुल जोशी यांनी पर्यटकांसह श्री सिंग यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. निवासी नायब तहसीलदार गवारी, मंडल अधिकारी मल्ल्याप्पा ढाणे, तलाठी अमित वायकर यावेळी उपस्थित होते. या यात्रेचा शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने नऊ जूनला प्रथम रायगड भेटीने या यात्रेचा प्रारंभ झाला. त्यानंतर पुण्यातील कसबा गणपती, शिवसृष्टीसह तिसऱ्या दिवशी किल्ले शिवनेरीवर भीमाशंकर करून हे पर्यटक प्रतापगड, पन्हाळा या शिवरायांच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटलेल्या किल्ल्यांना भेटी देणार आहेत. शिवजन्मस्थान किल्ले शिवनेरीच्या भेटीत आजपर्यंत सर्वाधिक स्वच्छता आणि टापटीपणा या ठिकाणी पाहायला मिळाल्याच्या प्रतिक्रिया यात्रेकरूंकडून व्यक्त होत होत्या. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे औचित्य साधून भारतीय रेल्वे, खानपान आणि पर्यटन महामंडळाने आपल्या ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाला उजाळा देण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन गौरवाचा अनुभव देण्यासाठी हे विशेष पर्यटन ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज सर्किटची घोषणा केल्याने राज्यासह देशाच्या विविध भागातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांची परिक्रमा करणे सोयीचे झाले आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि शासन यांच्या वतीने भारत गौरव दे ट्रेनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी इतिहासाशी निगडीत धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांना भेटी देणाऱ्या पर्यटकांना विविध सुविधा पुरवण्यात येत असल्याने या यात्रेला यापुढील काळात अधिक व्यापक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा श्री सिंग यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान स्थानिक लोकप्रतिनिधींनी या उपक्रमाकडे पाठ फिरवली आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्किट योजनेतून देशभरातील पर्यटक शिवनेरीवर आले होते. मात्र या यात्रेच्या स्वागतासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठ फिरवली होती. राज्यातील पहिला पर्यटन तालुक्याचे कौतुक करत स्वतःची पाठ थोपटविणारे पर्यटन क्षेत्रातील संस्थांचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींना अतिथी देवो भव ही भावना विसरल्याचे दिसून आले.
अ, मी संदीप सोळंके, परभणीहून आलो, महाराष्ट्र. आम्ही आज अ, म- भारत गौरव यात्रेनिमित्त म, शिवनेरी किल्ला बघण्यासाठी आलेलो आहे. अ, तसंच रायगड किल्ला देखील आम्ही बघितला आहे. अ, खरं तर शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, अ, तो इतिहास अ, म- अनुभवासाठी आपल्याला गड किल्ल्यावर जाऊन अभ्यासपूर्ण निरीक्षण करून अ, ते म, अनुभव घेणं गरजेचं आहे. आणि ते अनुभव घेताना बऱ्याचशा गो- अडचणी खूप साऱ्या सर्वसामान्य नागरिकांना येतात. आता माझं ठीक आहे, वय चाळीस पंचेचाळीस आहे, पण जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला किंवा भावी पिढीला जे शिवाजी महाराजाचं अ, स्वराज्याचं स्वप्न होतं ते कशा प्रकारे साकार झालं होतं, त्यांनी कशा प्रकारे अभ्यास करून अ, लढाई जिंकल्या होत्या, याचं इतिहासामधील जर माहिती पाहिजे असेल तर इथं जे संग्रहालय अपेक्षित आहे त्या संग्रहालयामधून बऱ्याचशा गोष्टी अनुभवातून आणि पाहण्यातून ज्या गोष्टी स- शिकता येतात ती गोष्ट इथं सध्या आपल्याला दिसत नाही. त्यामुळं भावी पिढीला ज्या गोष्टी अपेक्षित आहे ते कदाचित शिवाजी महाराजाबद्दल जी माहिती आ- अपेक्षित आहे ती भेटण्यास अडचणी येतात. आता आपण आपल्याच मागं पाहतोय ते धान्याचं कोठार आहे, पण त्या धान्याची कोठारची अवस्था अत्यंत बिकट आहे आणि त्याच्याबद्दल माहिती देखील आम्हाला भेटलेली नाही. आम्हाला सहज एका इथल्या पर्यटकानं सांगितलं की इथं धान्याचं कोठार आहे. मग हे जर माहिती जर मिळणार नाही तर फक्त गड किल्ले पाहण्यासाठी नाही, ती अनुभवून शिकण्यासाठी आहे. तर आमची इच्छा आहे की सरकारनं देखील किंवा जो कोणी या ठिकाणी अ, जबाबदारी आहे ज्या माणसाची, त्यांनी यामध्ये लक्ष देऊन हे करायला पाहिजे.